तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण case study या बद्दल माहिती पाहणार आहोत. कारण की आता नवीन CCA नुसार syllabus मध्ये काही चेंजेस झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच चेंजेस SPPU च्या syllabus नुसार पाहणार आहोत. त्यासाठी विद्यार्थ्यांना काय करता येईल, case study कसा करायचा या गोष्टीबद्दल आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर case study म्हणजे काय हे सुरुवातीला आपल्याला समजून घ्यावं लागेल. Case study हे दोन वर्ड इथं आलेले आहेत. तर एखादी केस म्हणजे काय, एखादी प्रॉब्लेम, एखादी एक्झाम्पल घेऊन आपण त्याच्या रिलेटेड जी स्टडी करतो त्याला case study असं म्हणता येईल. तर case study मध्ये आपण काय करावं लागेल, तर एक कोणता तरी टॉपिक घेऊन किंवा एखादा प्रॉब्लेम घेऊन रिअल वर्ल्डचा आपल्याला प्रॅक्टिकल सोल्युशन काढावं लागेल. सो case study म्हणजे काय, रिअल वर्ल्ड प्रॉब्लेमचा अभ्यास. आता case study कोणत्याही सब्जेक्टमध्ये कोणत्याही पॉइंटवर आपण करू शकतो. आता स्पेसिफिकली मी जर इलेक्ट्रॉनिक्सच्या विद्यार्थ्यांना आता सेकंड इयरच्या पाहिलं तर त्यांना प्रत्येक सब्जेक्टसाठी एक case study बनवायची आहे. म्हणजे समजा डिजिटल इलेक्ट्रॉनिक्ससाठी case study असू द्या, इलेक्ट्रॉनिक सर्किटसाठी असू द्या, डिजिटल मार्केटिंगसाठी असू द्या, त्याच्यानंतर EA सब्जेक्टसाठी असू द्या, प्रत्येकासाठी त्यांना एक case study करायची. तर case study ते करणार कसे, तर पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, एखादा रिअल वर्ल्डचा प्रॉब्लेम घ्यावा लागेल आणि तिथे जे आपल्याला नॉलेज आहे, आपल्याला त्याच्याबद्दल जी माहिती आहे त्याच्यानुसार आपल्याला ते केस स्टडीमध्ये ते टाकावे लागतील. तर त्यावेळेस तुम्ही काय करताल, तर पहिल्यांदा रिअल वर्ल्डचा कोणता तरी प्रॉब्लेम्स. आता फॉर एक्झाम्पल आपण घेऊ डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मधला ट्रॅफिक कंट्रोल. ट्रॅफिक कंट्रोल हा रिअल लाईफ प्रॉब्लेम आहे. रिअल लाईफ प्रॉब्लेम मध्ये आता आपण त्याच्यामध्ये डिजिटल मधील जसं की फायनान्स स्टेट मशीन सारखे काय पॉईंट घेऊन त्याच्यावर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आता प्रॅक्टिकल सोल्युशन शोधणे म्हणजे काय, तर प्रॅक्टिकल सोल्युशन म्हणजे आता जे ड्रॉबॅक सिस्टीम मध्ये असतील ते ओव्हरकम करण्याचा प्रयत्न आपण प्रॅक्टिकल सोल्युशन मधून करायचा असतो. तर त्यासाठी हे आपल्याला सुरुवातीला आपलं जे ते सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे ते त्या म्हणजे चांगलं करावं लागेल. म्हणजे त्यातील काही बेसिक्स वापरून आपण रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्यासाठी तुम्ही थेअरी प्लस ऍप्लिकेशन यांचा वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला जे तुम्ही आतापर्यंत अभ्यास केलाय त्याला थेरॉटिकल अभ्यास म्हणू आणि त्याच्या रिलेटेड प्रॅक्टिकल सोल्युशन शोधताना हेच आपण केलेली स्टडी ऍप्लिकेशनच्या स्वरूपात आपल्याला यूज करता येईल.
तर SPPU syllabus मध्ये case study का दिलेला आहे, हा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे. तर SPPU syllabus मध्ये case study देण्यामागं एक सर्वात मोठं रिझन आहे की याच्यामुळे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल वाढते. विद्यार्थ्यांना रिअल लाईफ प्रॉब्लेम मध्ये जर सोल्युशन काढण्याची सवय लागली तर उद्या त्यांच्या पुढे कसाही प्रॉब्लेम येऊ द्या, ते त्याच्यावर नक्की सोल्युशन काढणार. त्याच्यानंतर क्रिटिकल थिंकिंग विकसित करणे, म्हणजे आता जे विद्यार्थी सिच्युएशन मध्ये त्या सिच्युएशन मध्ये कसा विचार करू शकतो हे त्या case study करताना त्यांना उपयोगाला येईल. म्हणजे ते वेगवेगळ्या अशा सिच्युएशन मध्ये जातील जे त्यांनी फेस केलेले नाही आणि त्याच्यावर प्रॉब्लेम काढण्याचा ते प्रयत्न करतात. त्याच्याबरोबर तिसरा महत्वाचा पॉईंट आहे की इंडस्ट्री रेडीनेस मिळवणे. म्हणजे जर आता तुम्ही जे थेरॉटिकली अभ्यास करताय त्याचं थोडंफार जे प्रॅक्टिकल स्वरूपात तुम्हाला नॉलेज मिळणार आहे ते जर तुम्ही व्यवस्थितपणे घेतलं तर तुम्हाला अशा प्रकारे इंडस्ट्रीला जे काही लागते त्याला आपलं थेरॉटिकल नॉलेज कसं युजफुल आहे ह्या गोष्टी तुम्हाला तिथून समजून येतील. तर याच्यानंतर आपल्याला ह्याचा फायदा प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन समजण्यासाठी होतो. म्हणजे आपण थेरॉटिकली खूप गोष्टी शिकतो, डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये अँड ऑर नॉर गेट शिकतो, पण हे कुठं वापरले जातात हे आपल्याला काही समजत नाही. त्यावेळेस फक्त आपण एक थेरी पेपर लिहिताना त्याचा आपल्याला फायदा होतो. पण हेच नॉलेज जर तुम्ही फ्युचरमध्ये यूज केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. सो ते प्रॅक्टिकली ऍप्लिकेशन समजण्यासाठी त्या केस स्टडीचा खूप फायदा होणार आहे. तर case study करण्याची स्टेप बाय स्टेप पद्धत काय आहे, त्याच्यासाठी आपण एक 7 स्टेप्स तयार केलेले आहेत. 7 स्टेप आपण इथे पाहूया. तर पहिला आहे प्रॉब्लेम डिफाईन करा. म्हणजे तुम्हाला जे ज्याच्यावर सोल्युशन काढायचं ते कशासाठी काढायचंय, म्हणजे त्या प्रॉब्लेम रिलेटेड पहिली स्टडी करा आणि मग प्रॉब्लेम डिफाईन करा. आपल्याला असं असं प्रॉब्लेम आहे, जसं की ट्रॅफिक लाईट कंट्रोलची आत्ताची सिच्युएशन असेल तर तुम्ही कसं सोल्युशन काढू शकता. त्याचबरोबर इंजिनिअरिंग इकॉनॉमिक्स मध्ये विचार करायला गेलं तर आता प्राइसिंग स्ट्रॅटजी येतो, प्रत्येक प्रोडक्टची प्राइसिंग स्ट्रॅटजी ठरवायची कशी, त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला ते how to find the way यासाठी प्रॉब्लेम डिफाईन करावा लागेल. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे की ऑब्जेक्टिव्ह ठरवा. तुमच्या या सगळ्या प्रयत्नातून तुम्हाला काय अचीव्ह करायचंय याला म्हणतात ऑब्जेक्टिव्ह. तुम्हाला शेवटी हे ऑब्जेक्टिव्ह कामाला येणार आहे, त्यामुळे ऑब्जेक्टिव्ह ठरवा. त्याच्यानंतर डाटा कलेक्शन करा, म्हणजे ह्याच्या रिलेटेड सर्वे करा, स्टडी करा आणि हा डाटा नंतर मग काय करा, डाटा कलेक्शन केल्यानंतर तो सगळा स्टडी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नक्की प्रॉब्लेम कोणते होते आणि ते प्रॉब्लेम फाइंड आउट करण्यासाठी आपण डाटा जसं की समजा ट्रॅफिक लाईटचे, तर आता सध्या कंडिशन काय, इंजिनिअरिंग इकॉनॉमिक्सची सध्याची स्थिती काय, स्मार्टफोनचे प्राइसिंग काय, या सगळ्या गोष्टीचा आधी डाटा आपल्याला कलेक्ट करावा लागेल आणि पुढच्या स्टेपमध्ये तो अनालिसिस करावा लागेल. म्हणजे तुम्हाला मिळालेला डाटा त्याच्यानंतर तुम्ही अनालिसिस करता. मग काय करणार, आता जी एक्झिस्टिंग सिस्टीम आहे त्याला आपण पर्यायी सोल्युशन, अल्टरनेटिव्ह सोल्युशन काय काढता येईल आणि त्याच्यासाठी दिलेलं थेरॉटिकल नॉलेज असू द्या किंवा आपल्याकडे असलेलं बेसिक नॉलेज असू द्या, या सगळ्याचा उपयोग कसा करता येईल याच्यावरून तुम्ही अल्टरनेटिव्ह सोल्युशन तयार करू शकता. आता तुम्ही जे अल्टरनेटिव्ह सोल्युशन काढलेलं आहे ते यूज केल्यानंतर त्याचा तुम्ही रिझल्ट दाखवा. रिझल्ट दाखवा म्हणजे तुम्ही त्याच्यातून मिळालेले रिझल्ट जे की पहिल्यापेक्षा किती बेटर आहेत, आपले जी सिस्टीम आहे पहिल्या सिस्टीमला कसं सोल्युशन ठरू शकते हे रिझल्टच्या साह्याने तुम्ही दाखवा. आणि कन्क्लुजन मध्ये शेवटच्या पॉईंट मध्ये तुम्ही काय लिहिताल की आपण हे सगळं कशासाठी केलं होतं आणि आपली टेक्निक वापरल्यानंतर ही जी सिस्टीम आहे ती कशी प्रकारे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते हे तुम्ही कन्क्लुजन मध्ये लिहू शकता. सो हे स्टेप बाय स्टेप 7 गोष्टी झालेल्या आहेत. आता समजा आपण एक उदाहरण घेऊ स्मार्टफोन मॅन्युफॅक्चरिंगचं. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते पॉईंट च्या रिलेटेड स्टडी करावा लागेल. तर पहिली गोष्ट डिमांड अनालिसिस. डिमांड अनालिसिस म्हणजे आता ह्या प्रॉडक्टची, स्मार्टफोनची किती डिमांड आहे आणि त्याच्याद्वारे किती सप्लाय केला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट येतो प्राइसिंग स्ट्रॅटजी. प्राइसिंग स्ट्रॅटजी म्हणजे ह्याची किंमत कशी ठरवली जाते. समजा एखादा तुमचा स्मार्टफोन आहे 10,000चा, तो कशामुळे 10,000ला विकला जातो आणि समजा एक फोन असेल त्याच कंपनीचा पण तो 50,000ला विकला जातो, तर त्याची प्राइसिंग कशी ठरवली जाते. किंवा आपल्या ज्या ह्याच्या रिलेटेड मी व्हिडिओ टाकलेलाच already, pricing, competitive pricing, skimming pricing, ह्या काही स्ट्रॅटजी, त्या स्ट्रॅटजीनुसार त्याची प्राइसिंग ठरवली जाते. तर ह्याचा पहिल्या गोष्टी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्याच्यानंतर ब्रेक इव्हन पॉईंट, हा पॉईंट असा पॉईंट असतो की जिथपासून प्रॉफिट आणि लॉस याच्यामधला हा ब्रेक इव्हन पॉईंट असतो. त्याच्या रिलेटेड पण तुम्हाला माहिती करून घेऊन मग स्मार्टफोन मॅन्युफॅक्चरिंग मध्ये उतरावं लागेल किंवा त्याची case study करता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं फ्युचर स्कोप. जर समजा तुम्ही या case study नंतर काय त्याच्या म्हणजे आपल्या सिस्टीमचे काय फ्युचर स्कोप असू शकतात हे ठरवू शकता. सो निष्कर्ष शेवटी जाताना काय सांगतो, case study म्हणजे काय, case study is equal to theory plus real world. तुम्ही जे काय शिकलेलं आहे त्याला रिअल वर्ल्डच्या सिच्युएशन मध्ये आणा आणि दिलेला प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, म्हणजेच तुमची Case study तुम्हाला काय करावं लागेल, एक रिपोर्ट बनवावा लागेल, तुमचे अनालिसिस पूर्णपणे मांडावी लागेल आणि तुमचं प्रॅक्टिकल जे काही सोल्युशन आहे ते तिथे मेन्शन करावं लागेल. ह्या सगळ्यांची तुम्हाला वायवा प्रेझेंटेशन मध्ये खूप मदत होऊ शकते आणि case study तुम्हाला एक डिटेल अँड बेसिक नॉलेज देऊ शकते. त्यामुळे आणि आणखीन गोष्ट, तुम्ही ह्याच्यात प्रॅक्टिकली काय थिंग्स करणार आहे त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं हे प्रॅक्टिकल स्किल पण वाढतील. सो case study हा पॉईंट आत्ताच्या CCA pattern जो बदललेला पॅटर्न आहे 2024चा NEP नुसार, त्याच्यामध्ये हे खूप महत्वाचं ठरू शकतं. त्याच्यामुळे जर case study बाबतीत तुम्हाला अजून काय डाऊट असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.